UddhavThackeray गटाला खिंडार, विभाग प्रमुखांसह शेकडो कार्यकर्त्यांचा उपनेते विजय नाहटा यांच्या प्रमुख उपस्थितीत ShivSena पक्षात जाहीर प्रवेश. Navi Mumbai तील UddhavThackeray गटाला खिंडार पडले आहे. ShivSena उपनेते विजय नाहटा यांच्या कार्यप्रणालीवर आणि नेतृत्वावर विश्वास ठेवून उबाठा गटाचे विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख आणि महिला पदाधिकारी तसेच भाजप पदाधिकारी यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह ShivSena पक्षात ShivSena उपनेते विजय नाहटा यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर प्रवेश केलाय. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यप्रणालीने प्रभावित होऊन ShivSena उपनेते विजय नाहटा यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून Navi Mumbai तील ShivSena उबाठा गटातील नेरूळ विभाग प्रमुख तेजस म्हात्रे, महिला उपविभाग प्रमुख पल्लवी काटकर, शाखा प्रमुख पंच्याण्णव व त्र्याण्णव नेरूळगाव मधील शाखा प्रमुख गणेश राऊत, उपशाखा प्रमुख सूरज कोसले, उपशाखा प्रमुख संदीप सुर्वे, उपशाखा प्रमुख प्रवीण कुमार यादव, युवा शाखा अधिकारी कुणाल रोटकर, युवा उपशाखा अधिकारी दर्शन म्हात्रे, युवा उपशाखा अधिकारी यश मोरे, गट प्रमुख वैभव म्हात्रे यांच्यासह दोन्ही शाखेतील शेकडो शिवसैनिक, युवा आणि महिला शिवसैनिक यांनी शिवसेनेत उपनेते विजय नाहटा यांच्या उपस्थितीत ShivSena पक्षात जाहीर प्रवेश केलाय. तसेच भाजपा नेरूळ विभाग प्रमुख क्रमांक सत्याऐंशी मधील युवा मोर्चा अध्यक्ष हेमंत पोमन यांनीही आपल्या समर्थक कार्यकर्त्यांसह यावेळी ShivSena पक्षात जाहीर प्रवेश केलाय. नेरूळ येथील देवाडिगा भवन येथील झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी उपनेते विजय नाहटा यांनी ShivSena पक्षात प्रवेश केलेल्या सर्व शिवसैनिकांचे स्वागत केले. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आपण देवाडिगा भवन नेरूळ पश्चिमेमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेशाचा कार्यक्रम ठेवला होता आणि आपण पाहिलं असेल की या ठिकाणी नेरूळ गावातले शंभरपेक्षा जास्त तरुण मंडळी शिवसेनेमध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी प्रवेश केलेला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने तेजस विजय म्हात्रे, गणेश राऊत, सूरज कोसले, नंतर अनेक उपशाखा प्रमुख, युवा शाखा प्रमुख, युवा पदाधिकारी, महिला संघटिका, महिला उपसंघटिका अशा जवळजवळ शंभर एक लोकांनी आज या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. त्याचप्रमाणे आमचे सहकारी, जुने सहकारी सन्माननीय हेमंत कोमन आणि त्यांच्या सगळ्या टीमनं पन्नास एक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. असं आज सुमारे दीडशे तरुण कार्यकर्त्यांनी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून नव्या Mumbai मध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्या सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि आपण पाहिलं असेल की मागच्या दोन वर्षामध्ये कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम, कार्यकर्त्यांना निधी देण्याचं काम, कार्यकर्त्यांना पदं देण्याचं काम, कार्यकर्त्यांच्या अडचणी सोडवण्याचं काम आणि त्याच्याही पलीकडे कार्यकर्त्यांना सन्मानाची वागणूक देण्याचं काम शिंदे साहेबांची ShivSena आम्ही सगळे करतो आहोत. त्यामुळं आत्तापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर पंधराशे ते सोळाशे कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. या सगळ्यांचं आज जे आले त्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. नेरूळ गावामध्ये तरुणांचा मोठा संच आमच्याकडे आलेला आहे. त्यांच्यावर प्रचंड दबाव आणण्यात आला होता की तुम्ही पक्ष टाटासाहेबांच्या, शिंदे साहेबांच्या सेनेमध्ये जाऊ नका, परंतु तो दबाव झुगारून ते आलेले आहेत. त्यांना आम्ही खात्री दिलेली आहे, तुम्हाला सगळ्या प्रकारची मदत, सगळ्या प्रकारची प्रोटेक्शन, सगळ्या प्रकारची कामं केली जातील. या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांना चांगली पदं देऊन त्यांच्यामार्फत जनतेची सेवा करून घेतली जाईल याचं आपल्याला आश्वासन देतो.
व्हिडिओ जर्नालिस्ट पंकज मेननसह प्रिया भुजबळांचा रिपोर्ट, Navi Mumbai.